अ, नमस्कार मित्रांनो, अ, मी SARPMITRA ANAND CHITTI आणि ही सगळी भली मोठी टीम जी दिसते अ, ते आमचे मित्र परिवार आहे सगळा. आणि आज सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारी प्रजा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना आमचे प्रेक्षक दर्शक जे आहेत त्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि त्यानिमित्तानं आज आम्ही अ, तुम्ही बघू शकता घनदाट जंगलात आहोत आणि आमचं जे नेहमीचं काम आहे अ, साप पकडण्याबरोबर त्यांना सुरक्षित जंगलात सोडणे. अ, माझ्यासोबत शिवानी आहे आणि त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ यासाठी महत्त्वाचा आहे कारण अ, अगदी सुरुवातीपासून अ, या कामातले जे साक्षीदार अ, म्हणता येतील ते माझे मित्र आणि त्यांची फॅमिली पण सोबत आहे. सापाचं काम करत असताना लोकांची भीती दूर करायची असते. अ, त्यानिमित्तानं सर्वात पहिल्यांदा स्वतःचं घर आणि आपले मित्र आणि त्यांच्या परिवाराला त्याची ओळख होणं गरजेचं आहे. माझ्या घरातल्यांना त्यांची ओळख होते, त्याचबरोबर अ, मुलांची भीती दूर करणं अ, हा महत्त्वाचा भाग असतोय. मित्र त्यांची अ, त्यांचे फॅमिली पण आहेत. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इथं मुलं दिसतील. अ, सुरक्षेचा विचार करून आम्ही मुलांना पण अ, शक्य तेवढी सापाची भीती दूर होतावी, याचा अर्थ त्यांनी जाऊन पकडावा असं होत नाही, लक्षात घ्या. पण त्यांनी जेवढं सापाला भीतात तर नेहमी आम्ही बघतो त्यांचे आई वडील भ्यायचं बघून ते मुलं भीत असतात आणि ही भीती दूर व्हावी म्हणजे जाऊन त्यांनी साप पकडावा नव्हे. जशी अ, गाडीची मर्यादित भीती असते त्यांनी व्यवस्थित चालवण्यासाठी मी मुलांना मार्गदर्शन करत असतो, त्या प्रकारे सापांची ओळख व्हावी हा त्यातला भाग आहे. आणि आज अ, माझ्याबरोबर सर्व माझे मित्र पण आहेत, त्यांची फॅमिली पण सोबत आहे. आणि पहिला साप इथं आम्ही सोडून आजच्या या साप सोडण्याच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय असं म्हणावं लागेल. शिवानी आहे, अ, साप सोडेल आता. बहुतेक घोडा साप असेल मित्रांनो.
चला.
अ, जवळ घेईल युवराज अ, काकतकर, त्यानं कॅमेरा पकडलाय.
कुठे शोधू?
इथं इथं सोड, इथं सोड.
गोनस साप असण्याची शक्यता आहे. माहिती नाही कुठला साप आहे, तरी कन्फर्म नाही आहे.
बघा बघा की येतो कोण आता बघा आता.
गोनसच असू शकतो.
साप पकडण्यापेक्षा अ, सोडणं सोपं आहे, लक्षात घ्या.
आणि गोनसच आहे.
कारण आपण विशिष्ट मर्यादा सांभाळून साप अ, सापापासून लांब राहू शकतो. अ, घनदाट झाडी झुडपात राहणारा हा साप आहे, लक्षात घ्या. आणि पालापाचोळ्यात सुक्या किती मॅच होते तुम्ही बघू शकता. आणि असाच थांबतो, असं आम्ही व्हिडिओ लांबेल म्हणून त्याला थोडंसं हलवतोय आणि तो म्हणजे निघून जाईल. आम्ही एवढे लोक आहे आणि जगातील धोकादायक साप मानला जातोय अ, आफ्रिकन मांबानंतर. अ, तुम्ही बघू शकता. अ, याचा अर्थ तो स्वतःहून चावत नाही, मी नेहमी सांगत असतो. थोडासा अ, घाबरतोय पण आपल्यापासून
ते घ्या, घ्या.
जा बाळा.
इकडे आमच्या इकडे नाही.
एवढ्या लोकात तो आपल्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतो. अ, जानेवारी संपत आलाय म्हणजे घोणसचा सीझन संपत आलाय, ते जुळतात. यानंतर ते मार्चच्या दरम्यान अ, पिलावर घालतात. अ, साप कितीही विषारी धोकादायक जरी असला स्वतःहून तो काय सापाना करत नाही, हे नेहमी मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आम्ही तर अ, आम्ही प्रत्यक्ष तिथं बघतोय लाईव्ह आणि तुम्ही अ, व्हिडिओद्वारे हे बघू शकता. भीती असावी पण भीती सापाच्या विषापेक्षा जास्त धोकादायक असू नये, हा हे फार महत्त्वाचं आहे. धोकादायक सापासून सुद्धा आपल्यापासून कसा लांब जातोय तुम्ही बघितला. हा प्रवास सुरू राहणार आहे, तुम्ही आमच्यासोबत अशीच राहा. धन्यवाद.
थांबतो.
आता गौतमी सोडेल सापाला.
सोडते सोडते.
हा, उचलून टाक. उचल असं, उचल जोरात, उचल असं.
शांत
गेला तो आता.
Now that was a viper snake, and uh, my name is Gautami Pathani, and I'm here with my friends, family, and Anand Chitti, who is a professional snake catcher, and his wife Shivani Chitti, who is also a professional snake catcher. Uh, with the influence and the help of uh, Anand Chitti sir, I have been no, I have the knowledge of snakes, and I have been catching snakes, and I have uh, very good experience with snakes from uh, I was from from fourth standard, and from that time I I used to fear snakes before, like every other citizen, but now with their help I am not that uh, I'm, I'm not at all feared about it. And well, now as you seen as you have seen me, I just uh, released a very poisonous and very dangerous snake, which, which was the viper snake. And I just want to give a little message to everyone that uh, though the snake was very poisonous and very dangerous, but it did not harm me or do anything. We have a lot of people over here standing watching the snake, but it didn't do anything. It just went by its own. So I just want to say, whenever you see a snake, please do not harm it. Please do not kill it. Just uh, call someone and just uh, help them rescue it, because it also has a life like us. Thank you.
Thank you. अतिशय सुंदर ठिकाणी अ, खरं तर आम्ही फिरण्यासाठी मॉल किंवा कॉन्क्रीटच्या जंगलापेक्षा अ, हे वन्यजीव आणि समृद्ध असलेलं बेळगाव जवळ फार सुंदर जंगल आहे, आपल्याला वाटणार नाही. आणि त्या ठिकाणी मी मित्र परिवारासोबत आलोय. महत्त्वाचं म्हणजे आई वडील घाबरतात म्हणून मुलं घाबरतात असं माझा बावीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. मुलांची ती भीती दूर व्हावी आणि खरं तर अ, यांचे आई वडील सोबत असताना आम्ही त्यांना साप सोड अ, सोडण्यासाठी सोबत घेतलो, लक्षात घ्या. आणि त्या आपल्या भावना व्यक्त करतील. खरं तर भावना अ, माझ्या मित्राची ती कन्या आहे, अ, ती साप सोडेल. ती घाबरते असं नाही की तिला कुठले स्पेशल ट्रेनिंग आहे किंवा ती खूप वेळा आमच्याबरोबर साप सोडायला पकडायला आले असं काही नाही, लक्षात घ्या. पण थोडीशी माहिती आहे, अ, नेहमी आम्ही संपर्क असल्यामुळं. आणि हा साप रागीट आहे आणि कोणता साप आहे वेळा नाग आहे, तरी पण ती सोडणार सोडणार की नाही?
नाग. हा.
तिला भीती वाटते, पण तिच्या भावना भावनाच्या भावना तुम्हाला कळतील. अ, आणि साप धोकादायक आहे तुम्ही पण स्पष्ट व्हाल. अ, म्हणजे मुख्य अ, महत्त्वाची जी गोष्ट आहे ती साप कुठले मी पकडताना कुठले दात काढलं म्हणजे असं लोक म्हणत असतात, असं काही नसतं, लक्षात घ्या. लोकांच्या ठिकाणी म्हणजे अ, तिथं जे साप असतात ते लोक घाबरतात किंवा त्याला मारू शकतात, यासाठी मी पकडतो सुरक्षित ठिकाणी त्यांना नैसर्गिक आदिवासात सोडण्याचं काम करत असतो. आणि इथं आता युवराज आहे, त्याच्याबरोबर कोमल, गौतमी आणि भावना. भावना त्या सापाला सोडेल. मी थोडंसं तिला मदत करेन. हां भावना,
समोर तिघं पण.
कुठं धरायचं?
टोकाला धर तिकडं, फक्त टोकाला धरायचं, उचलायचं आहे तुला घट्ट पकडून.
थांबा थांबा, एक सेकंड. दोन्हीकडे पण धरू का?
हा चालतंय बघ, इकडं तोंड आहे त्याचं.
हां, इकडं सोड.
उचल उचल पिशवी, उचल उचल वरती.
गुड.
बघू शकता गेला इकडे घे. आता महत्वाचं लक्षात घ्या, कारण भावनाची तेवढी काही तयारी नव्हती साप सोडायची आणि रागीट होता, नाग होता हेही स्पष्ट होतं. तुम्ही तर डोळ्याने बघितलात, पण भावनाला काय वाटलं विचारूया, काय वाटलं सांगा.
Uh, hello guys, uh, my name is Bhavna Kakatkar. I am with the snake catcher um, Anand Chitti. So uh, today I am going to talk about the fascinating uh, creature that is a part of our human uh, culture, that is none other than snake. So today I have uh, just released the uh, this snake uh, in the jungle. So today I just want to give a message that um, you should not harm the snakes. Uh, uh, if you are near them, then just be um, aside. Just don't uh, don't trouble them. Otherwise, even they are scared. How we are scared. If you will go to trouble them, then uh, uh, they will come to bite you. So my message is that don't harm them and just uh, yeah.
Okay ठीक. ती भले इंग्लिशमध्ये सांगू देत, पण तिच्या भावना ज्याला इंग्लिश समजत नाही त्यांनाही समजले असणार. ती थोडीशी घाबरलेली होती, पण सोडल्यानंतर साप थोडंसं बिथरला. भीती दाखवण्यासाठी तो घाबरण्याचं जे सिग्नल आहे ते आम्ही फणा काढला असं म्हणत असतो. खूप वेळ साप थांबतात, ती तो थांबलाच तर तुम्ही तिथून जाऊ शकता. तिथं जर तुम्ही स्टॅच्यू झाला, साप थोड्या वेळात विसरेल आणि निघून जाईल. हा तर काहीच न करता निघून गेला, हे तुम्ही पाहिला. असे सोबत राहा, हा साप सोडण्याचा प्रवास हा सुरू होणार आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, सव्वीस जानेवारी आणि प्रजासत्ताक दिन या दिवशी आम्ही जंगलात फिरण्याबरोबर साप सोडण्याचा एक वेगळा आनंद घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याबरोबर प्रबोधन व्हावं हा त्यातला एक प्रयत्न होता. आमचे सहकारी मित्र, त्यांचे परिवार आमच्यासोबत आणि आता आम्ही शेवटचा साप सोडतोय. शिवानी आहे सोबत म्हणजे. हां,
तर अ, शांता काकतकर या ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि त्यांच्या हस्ते आम्ही आता हा शेवटचा साप सोडत आहोत. आता का एवढ्या सगळ्यांना आणायचं कारण काय की अ, एक एन्जॉयमेंट पण असते. मग आठवड्यातनं एकदा किंवा आपल्या मित्रमंडळीसोबत फिरायला जावं, त्याच्या अ, त्याच्यानंतर सुद्धा की अ, सगळी आता छोटी मुलं दिसायले तुम्हाला, छोट्या मुलांपासूनच सुरुवात करावी की साप किती डेंजर आहे, काय आहे, त्याच्याबद्दलची सायंटिफिक माहिती आम्ही इथं त्यांना सांगितली. आणि लहान मुलं आहेत म्हणून काही लोक कमेंटसुद्धा करतील, पण आम्ही मोठे आहे त्यांच्यासोबत, त्यामुळे सेफ आहे. तर अ, आता महिला वर्ग जास्त तुम्हाला दिसत आहे, महिलांबद्दल जास्त अ, अफवा आहेत की म महिला जास्त घाबरतात किंवा, तर आता ह्या ह्यासुद्धा पहिला आधी घाबरतच होत्या, पण आता थोडं थोडं आमच्या सोबत वगैरे राहून त्यांना आता थोडंसं अ, एक अनुभव आला आहे सापाचा आणि त्यामुळे आता ह्या सोडतील साप, तर सोडतील अ, या शांता काकतकर मॅडम आता सोडतील साप. हां, उचला ते. आणि धामण जातीचा साप आहे मित्रांनो, त्यांना बघू शकता घाण केल्याने माझ्या पायातनं सुद्धा निघून गेला तो. म्हणजे सापाला आपल्यापासून काय देणं घेणं नसतंय, तो आपल्या वाटेला निघून गेला मित्रांनो.
नसीब ठीक केला देवा.
तर कसं वाटलं सगळ्यांना?
खूप खूप
छान, खूप छान वाटलं. काय अनुभव तुमचा सांगा सापाबद्दल, कसं वाटलं किंवा काय तुमच्या मनात भीती होती ती दूर झाली, सांगा.
हो. पहिला पहिला भीती होती तुम्हा तुमचे पहिला याचे दोन जेव्हा ते साप पहिले नाग साप वगैरे सोडले तेव्हा खूप भीती होती.
हा,
पण जेव्हा धामीन वगैरे पकडले तेव्हा म्हणजे भीती जी होती बऱ्यापैकी केली.
भीती बऱ्यापैकी तुमची गेली, मनातली गेली.
हो.
ठीक आहे. आ- असं कधी अनुभव आलेला, तुम्ही कधी गेलेला साप सोडायला वगैरे आधी?
नाही नाही नाही, पहिलेच टाइम आहे.
आहे तुझं तुझं पहिलं टाइम, बट हे सगळेजण आधी आलेत, पहिला आमच्यासोबत ते आहे त्यामुळे आलेत.
माझंच पहिलं. आम्ही गेलो.
छान एन्जॉयमेंट झालं. तुम्ही सुद्धा तुमच्या मित्र परिवारासोबत कधीतरी फिरायला जा, त्याच्यामध्ये जास्त पैसे इन्व्हेस्ट करा असं मला वाटतंय. आणि सगळी लोक जर असले तर मजा काही वेगळंच आहे. मोबाईलच्या दुनियेतून जरा बाहेर येऊन निसर्गाचा सुद्धा आनंद आपण घेतला या यावेळी आणि खूप छान अनुभव होता. त्याचबरोबर सापांना सुद्धा त्यांच्या रहिवासात त्यांच्या अ, मुक्त केलं, त्यांच्या सुंदरशा या जंगलामध्ये मुक्त केलं, त्यामुळे तो सुद्धा आनंद काय वेगळाच आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. SARPMITRA ANAND CHITTI तुम्हाला माहितीच आहे, यूट्यूब चॅनल आहे आमचा, फेसबुक इन्स्टावरती सुद्धा रील्स येतात. त्यामुळे सापांची जर सायंटिफिक माहिती हवी असेल तर अ, तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता की क- कशाबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे. आणि असेच आम्हाला प्रेम देत राहा. धन्यवाद.